नमस्कार. तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा दीपोत्सव आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीला छान सजवले जाते. आता तर काही ठिकाणी तुळशी वृंदावनाला छान साडीसुद्धा नेसवली जाते. पुढे देवघरातील कृष्णाची मूर्ती तुळशी वृंदावनाला ठेवून कृष्णाची आणि तुळशीची पूजा केली जाते. त्यानंतर त्यांना हळद अत्तर लावून मंगलस्नान घालण्यात येते. पुढे कृष्णाला नवीन कपडे घातले जातात. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस ही दिवाळी असते.
पूर्ण विनायकम चिंतामणी देवराम लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवर्णं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थिती गणपती समीप नवरा घेऊनिया वागरा गुयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते दरा दुष्टान दुष्ट वधूवरान करता दोन्ही करा उभी वाजंत्रे बहुगडबलान करणे पूर्ण विनायक चिंतामणी देवराम लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवर्णं विघ्नेश्वरं ओझरं
तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभ नार नासाग्रे शरमौलिक करतले वेणु वेष्टितो विजेते गोपालं चूडामणि शुभमंगल सावधान।
राजा
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेद्रवती महासुरनदी ख्याता।
या गंडकी पूर्णा पूर्ण जलया समुद्र सदा मंगलम शिवमंगलम.
तदेव लग्नं तदेव तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते युगं स्मरामि.
शुभमुहूर्त सावधान.
आता फटाके फोडणार.
ए, फटाके फोड आता.
ओढ ना.
तुलसी विवाह हे एक व्रत मानले जाते. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फल मिळते असे मानले जाते. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोधन उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्याची रूढी आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहेत. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी घरातील सगळी मंडळी नवे कपडे घालून तयार होतात. तुळशीच्या मुळात चिंचा आवळे ठेवले जातात. तुलसी विवाहानंतरच चिंचा आवळे खायला सुरुवात होते. देवाऱ्यातील कृष्ण आणि तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून अगदी मंगलाष्टक वगैरे म्हणून थाटामाटात हा विवाह संपन्न होतो. मुलं दिवाळीमध्ये मुद्दाम राखून ठेवलेले फटाके उडवतात. वऱ्हाडी मंडळींना लग्नाचा म्हणून लाडू, चिवडा आणि पानसुपारी दिली जाते आणि हा विवाह सोहळा संपन्न होतो. तर कोकणातल्या पद्धतीने इथे तुळशी विवाह आम्ही संपन्न केला. तुम्हाला हा सोहळा कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.